महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकारेषु संवदा

पूर्ण मार्बल व्हाईट मार्बल पेन आहे मध्ये बांधलेले आहे आपण परिसर बघू शकतात अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आहे आजच्या मंदिरातले गणपतीचे दर्शन हे अत्यंत सुंदर आहे आज जाऊन गोव्यात तरी आतमध्ये जो परिक्रमा करतो त्या परिक्रमामध्ये एक दोन सुपणे देवतांचे कोरले आणि कोरलेले आहेत बाह्य परिक्रमामध्ये श्री संतांचे दर्शन आपल्याला होणार आहे ते आपण आपण आता पंढरपूरमधून विठ्ठलाचे दर्शन घेऊन मंगळवेढ्यामध्ये सिद्धी या महागणपतीच्या मंदिरात दर्शनासाठी आलो आहोत तर आता गणपती दर्शन झालेले आहे आणि आता सर्वत्र प्रदक्षिणेच्या आपण घेणार आहोत आणि प्रदक्षिणा करणार आहोत कोणत्या देवता बसलेले चला प्रथमच आपल्याला शिवम्खी मारुतीचे लक्षण आहे तिरुपती बालाजीचे लक्षण आहे लक्ष्मीनारायणांचे शक्ती माता तुळजाभवानीचे दर्शन आहे श्री रेणुका माताचे दर्शन आहे चिंतामणीचे दर्शन आहे श्री दर्शन आहे श्री विघ्नेश्वराचे दर्शन आहे मोरगावच्या महागणपतीचे दर्शन आहे महालक्ष्मी मातेचे दर्शन आहे तर हे आपण बघितले की श्री सिद्धिविनायक महागणपतीच्या मंदिरामध्ये आंतर परिक्रमेमध्ये पर त्यांचे दर्शन आपण बघितलेले आहे आता बाह्य परिक्रमेमध्ये संतांचे दर्शन होणार आहे तेही आपण पाहूया